अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे पंचावन्न फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार चौदा ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दहा वाजता सद्धर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकोत्तर शताब्दी वर्षानिमित्त दसरा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संचलनावेळी मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी संघ पोशाख धारण करून उत्साहाने सहभागी होत स्वागत केले. विशेष म्हणजे भाऊंचा नातू कुमार श्लोक खाडे यांनी देखील संघ पोशाख परिधान करून आजोबांच्या बरोबरीने संचलनात सहभाग नोंदवला. या आगळ्या वेगळ्या क्षणामुळे कार्यक्रमात विशेष आकर्षण निर्माण झाले. याप्रसंगी माननीय मकरंद भाऊ देशपांडे, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बंडगर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, अभिजित गौराजे, आकाश गौराजे, देशभूषण उपाध्ये, सुहास पाटील, रोहित तांबडे, अमित पिसे, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, राकेश शिंदे, बाळासाहेब अतने, सुमित पाटील, अनिताताई हारगे, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची पाठक, कपिला पाटील, ज्योती मगदुम यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संचलन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले.